Shri Swami Samarth. मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आपण आज जाणून घेणार आहोत की साडेतीन मुहूर्तांपैकी जो सगळ्यात मोठा मुहूर्त म्हणजेच दसरा आहे. या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला स्वामी मार्गातील एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता करायचा आहे, मी शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केला होता, पण बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की ताई तुम्ही जी सेवा सांगितली ती सेवा कशी करायची, म्हणून मी हा पूर्ण व्यवस्थित तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा लॉंग व्हिडिओ बनवते. तर आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत, दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी मानला जाणारा सगळ्यात मोठा सण आहे. तर या दिवशी काही लोक नवीन गाड्या घेतात, जागा घेतात आणि शुभ कामाला देखील सुरुवात करत असतात. तर मग आपल्याला या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी ही जी सेवा करायची आहे ती सेवा अशी आहे की आपल्याला हे आपट्याचेच म्हणजे आपण दसऱ्याच्या दिवशी जे सोनं वाटतो ते 3 पानं आपल्याला घ्यायचे आहेत आणि या पानांवर आपल्याला माळ करायची आहे किंवा शक्य असल्यास तुम्ही 11 वेळेस स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करू शकतात आणि नवार्ण मंत्र देवीचा याच्या देखील तुम्ही एक माळ किंवा शक्य असल्यास 11 माळ 11 मंत्र तरी तुम्हाला 11 वेळेस तरी म्हणायचं आहे. हे केल्यावर हे आपट्याचे तिघा पानांची आपल्याला पूजा करायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की समर्था माझं म्हणजे आपण ज्याप्रमाणे देवाला प्रार्थना करतो त्याचप्रमाणे आपल्याला प्रार्थना करून महाराजांच्या चरणी हे आपट्याचे 3 पानं आपल्याला ठेवायचे आहेत. तर हे पानं का ठेवायचे, कारण की ही वर्षभरासाठी आपल्याला कामात येणारी वस्तू आहे. ही खूप प्रभावशाली आणि खूप शक्तिशाली सेवा आहे. तर ही सेवा केल्याने जे कोणाचे काही शाळेचे प्रॉब्लेम असतात, कोणाचे नोकरीचे असतात, कोणाचे कोर्ट कचेरीचे देखील असतात, तर बऱ्याच जणांना अशा प्रॉब्लेममधून बाहेर निघण्यासाठी हा प्रभावशाली उपाय म्हणजेच आपण हे 3 पानं जेव्हा महाराजांच्या चरणी संध्याकाळी ठेवतो, सकाळी जेव्हा आपण देवपूजाला सुरुवात करतो तेव्हा देव्हाऱ्यातले सगळे पानं उचलतो, तेव्हा आपल्याला हे 3 पानं असे अख्खे उचलून घ्यायचे आहे आणि त्याच्यातलं हे 2 पानं आपल्याला असेच ठेवायचे आहे आणि हे तिसऱ्या पाण्यातलं एक पान अर्ध पान काढून आपल्याला हे असे अडीच पानं आपल्या तिजोरीमध्ये किंवा मुलांच्या बॅगेमध्ये किंवा गाडीमध्ये अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात. आणि घरामध्ये ठेवल्यावर जो व्यक्ती घरातलं, आता तुम्ही म्हणाल की घरामध्ये 4 व्यक्ती आहेत, तर 4 व्यक्ती आहेत तर तुम्हाला वाटलंच तर प्रत्येकजण वेगवेगळे देखील ठेवू शकतात, पण जर शक्य असलंच तर हे पानं तुम्ही हेच पानांचा वापर प्रत्येकजण देखील करू शकतो. जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जाणार तेव्हा हे पानं तुम्हाला महाराजांची माळ करून आणि देवीची माळ करून तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे आणि महाराजांना देवीला प्रार्थना करायची आहे की आई मी ज्या कामासाठी जातोय ते काम माझं व्यवस्थित होऊन जाऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला करून हे पानं आपल्या पर्समध्ये किंवा गाडीमध्ये ठेवून सोबत घेऊन जायचे आहे.
इतका प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर केल्यावरच आपण म्हणतो ना की स्वतः मेल्यावरच स्वर्ग दिसतं, त्याचप्रमाणे हा उपाय आहे की केल्यावरच आपल्याला त्याचे अनुभव येत असतात. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. मित्रांनो, सर्वांना हॅपी दसरा.